जानेवारी महिन्याला सुरुवात झाली. पहिले 8 दिवस पूर्ण झाले आहेत. अशात जायकवाडी धरण आणि उजनी धरणात किती पाणीसाठा शिल्लक आहे, तसेच उजनी धरणामधून शेतीसाठी आणि पिण्यासाठी किती क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज 8 जानेवारी बुधवार सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात 112.34 TMC पाणीसाठा शिल्लक आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 48.68 TMC इतका आहे. सध्या उजनी धरणामधून सीना माढा कालव्यातून 120 क्युसेक, दहिगाव कॅनलमधून 80 क्युसेक, टेनेलमधून 900 क्युसेक, मेन कॅनलमधून 1300 क्युसेक, पॉवर हाऊसमधून 1600 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आता पाहूयात नाथसागर धरणाचे अपडेट काय आहेत ते. नाथसागर म्हणजे जायकवाडी धरण सकाळी आलेल्या अपडेटनुसार सध्या धरणातील एकूण पाणीसाठा हा 93.34 TMC इतका आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 57.28 TMC इतका आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण 87.77% आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण 42.29% होते.